नमस्कार मित्रांनो, ज्याप्रमाणे आजच्या दहा पंधरा वर्षापूर्वीपासून किंवा दहा पंधरा वर्षापूर्वी व्हायग्रासारख्या औषधांनी पूर्ण जगामध्ये क्रांती केली आणि खरोखरच इरेक्टाईल डिस्फंक्शनसाठी ही गोळी ज्यांनी शोधून काढली त्याला मी धन्यवाद करेल. मित्रांनो, त्याचप्रमाणे आता येणाऱ्या एक वर्षामध्ये ह्या क्षेत्रामध्ये क्रांती करण्यासारखं एक औषध येत येत आहे आणि त्याचविषयी आज मी व्हिडिओ तयार करीत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला शास्त्रोक्त लैंगिक मार्गदर्शन करीत आहे. मित्रांनो, ही जेव्हा व्हायग्रासारखे औषध जे जेव्हा त्यांचं रिसर्च झालं, ॲक्च्युली ही जी औषध जे तयार झाली होती ती हाय बी पीसाठी तयार केलेली होती. पण ते बी पीचे औषध काही लोकांना दिल्यानंतर जेव्हा असं त्यांना वाटलं की ह्या गोळीचे साईड इफेक्ट आहेत आणि त्याच्यामधलं एक साईड इफेक्ट असं होतं, ज्या रुग्णांनी ते औषध घेतलं त्यांना इरेक्शन खूप चांगलं राहायचं आणि त्यांचं सेक्च्युअल लाईफ चांगलं झाल्यामुळं ते जे लोकं त्यांनी जे फीडबॅक दिला की ह्या औषधीमुळं आम्हाला इरेक्शन चांगलं मिळतं आहे आणि म्हणून त्या औषधीचा रिसर्च करून ते औषध मार्केटला उपलब्ध करून दिलं आणि ते आहे व्हायग्रा, सिल्डेनाफिल किंवा टॅडालाफिल. पण मित्रांनो, औषधी घेतलं, आतून पोटातून घेतलं तर पोटामध्ये आपल्याला काही साईड इफेक्ट जसं की ॲसिडिटी वाढते, हेडेक होतो, पूर्ण बॉडी एक होतं किंवा डोळे लाल होतात किंवा चक्कर येतात किंवा हाय बी पी होत शूट होतो किंवा हार्ट अटॅकसारखे साईड इफेक्ट होऊ शकतात. मग आता हे साईड इफेक्ट टाळण्यासाठी अजून शास्त्रज्ञ त्याच्या पुढे गेले आणि त्यांनी Eroxon म्हणून एक नवीन मलम शोधून काढलं. मित्रांनो, हे मलम फक्त आता एक ते दोन वर्षामध्ये आपल्या भारतामध्ये तुम्हाला उपलब्ध होणार आहे. मला वाटतं त्याची प्रक्रिया पण सुरू झालेली आहे, कारण की ऑलरेडी अमेरिकेला, लंडनला हे औषध ओव्हर the counter प्रिस्क्रिप्शनवर तुम्हाला मिळत आहे. तर Eroxon हे जे ऑइंटमेंट आहे, जेल आहे, हे जेल फक्त तुमच्या इंद्रियाच्या काती स्किनवर लावायचं आहे आणि विदिन अ स्पॅन ऑफ पंधरा म्हणजे फिफ्टीन मिनिट्स तुम्हाला एकदम फुल इरेक्शन मिळणार आहे. तर मी आशा करतो की हे लवकरात लवकर आपल्या एफ डी एने परमिशन देऊन लवकरात लवकर जर आपल्या भारतीय रुग्णांसाठी जर उपलब्ध करून दिलं तर ज्या औषधीमुळं, ज्या व्हायग्रासारख्या औषधीमुळं आपण जे साईड इफेक्ट फेस करतो आहे ते टाळण्यासाठी मी या औषधाची किंवा या मलमाची किंवा या जेलची आतुरतेने वाट बघत आहे. ते केव्हा माझ्या क्लिनिकला उपलब्ध मी करून देईल असं मला उत्सुकता आहे. म्हणून मित्रांनो, just wait for one or two years. Definitely Eroxon ointment is a game changer in your sexual life. Without any side effect you will get the full erection आणि तुम्हाला खूप चांगला आनंद घेता येईल आणि लैंगिक आयुष्य चांगलं चांगलं जगता येईल. धन्यवाद मित्रांनो. याविषयी काही तुम्हाला जर कॉमेंट करायचे असतील तर डेफिनेटली तुम्ही माझ्या कॉमेंट बॉक्समध्ये नेहमी विचारू शकता आणि माझा व्हिडिओ आवडला असेल किंवा काही मित्रांना काही गरज असेल तर त्यांना शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.